उत्तेजनाच्या पक्षाचे मानकर ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसाद तनिष्का सागराच्या गाडगे मुरुम ही गाडी या मैदानात उत्तेजनाच्या पक्षाचे मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली, एका मालकाचा साथ पळाला. ज्योतिर्लिंग प्रसन्न तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव शिकटे मुरुम यांचा घरचा साथ पळाला. कबाली आणि कबीरा हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या श्री गणेश केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री संत बाळोबा प्रसन्न पहलवान निलेश भाऊ मधले निंबोरे, वाता किसन भाऊ बोरे लोणंद आणि देवा रुपनवर कारुंडे ही गाडी आजच्या या मैदानातील चार नंबर पक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशा दोन्ही गाड्या चार नंबर तासावर या ठिकाणी चार नंबरसाठी पात्र झाल्या. शिवन्य अजित बनकर लोणंद, अक्षय केंजळे आणि अभि केंजळे पाडेगावकरांचा मल्हार पाहला आणि त्याच्यासोबत वस्ताद पैलवान किसनभाऊ बोर्रे आणि पैलवान निलेशभाऊ मदने फलटण वाघोशी यांचा शंभू the boss पाहिला. आणि त्याचबरोबर दुसरी गाडी सामन्यात दिली होती, त्यामध्ये देवा रुपनवर कारुंडेकरांचा शनी आणि त्याच्यासोबत अमित सेठ ढोरे फुरसुंगी आणि रमेश सेठ डोरलेवाडी यांचा या ठिकाणी चॉकलेट पळाला. ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
श्री गणेश केसरी तिरकवाडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांकाचे मान पटकावलेले बैलगाडी मालका तास क्रमांक सात वर धावलेली गाडी महाराज केसरी शंकर फॅन्स क्लब तिसगाव कल्याण ढवळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली त्रिंबक गायकवाड, हेमंत पाटील आणि गणेश गायकवाड तिसगाव कल्याण. त्याचबरोबर उपसरपंच रणजित भैया लोखंडे ढवळ यांचा या ठिकाणी शंकर पाहला आणि त्याच्यासोबत पारवडीकरांचा मार्तंड पळाला. मार्तंड आणि शंकर आजच्या या श्री गणेश केसरी तिरकवाडीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दोन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी काळा प्रसन्न कुमारी वैष्णवी पाटोळे वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अनुष्का अप्पासो यादव वडी, अशोकराव यादव सेठ वडी आणि रिया संतोष सेठ घरात ववले यांचा या ठिकाणी पब्लिकचा बेताज बादशाह अंजीर पळाला आणि त्याच्यासोबत दिलीप पाटोळे, आकाश पाटोळे गुरसाळे यांचा फिल्टर पळाला. फिल्टर आणि अंजीर आजच्या या श्री गणेश केसरी दोन हजार पंचवीस मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले शिवा ड्रायव्हर यादववाडीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी श्री गणेश केसरी तिरकवाडीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न ओमकार भैया येळे तिरकवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री संत बाळूमामा ओंकार भैया येळे तिरकवाडी आणि हरण्या फॅन्स क्लब तिरकवाडीकरांचं रण मशीन हरण्या पाहिला आणि त्याच्यासोबत कुमारी स्वरा बुदावले कनेरखेड आणि पावर काका बुदावले कनेरखेड यांचा या ठिकाणी फोर बाय फोर माणिक पाहिला. माणिक आणि हरण्या श्री गणेश केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले मुश्रीफ ड्रायव्हर बुधकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
चषक.